नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे आपण सगळेजण आज घरीच अभ्यास करत असाल आणि नेमकं इंग्रजी वर्णमालेतील पाचवं प्रकरण नवीन अक्षरमाला हे देखील एक छोटं प्रकरण आपल्या वाट्याला आज आलेलं आहे. म्हणजे मज्जाच आहे आज. नवीन अक्षरमाला नेमकं आहे काय, तर बघा आपली ही जी इंग्रजी वर्णमाला म्हणजेच अक्षरमाला दिसते, तर याच्यामध्ये आपल्याला काहीतरी समसंख्या, विषम संख्या किंवा तीन संख्या सोडून अशा प्रकारची नवीन कोणती तरी अक्षरमाला तयार करायला सांगतील आणि त्यानुसार एक कॉमन सूचना देऊन आपल्याला तीन किंवा दोन प्रश्न इथे विचारले जातात. आता बघा दोन हजार सतरा अठराला काय प्रश्न विचारले आपण बघूयात. सूचना, ए ते झेड या इंग्रजी अक्षरमालेत समक्रमांकाची अक्षरे वगळून, महत्त्वाच्या गोष्टी आपण अंडरलाईन करतोय, एक नवीन अक्षरमाला तयार होते, तिचे निरीक्षण करून पुढील प्रश्नासाठी योग्य पर्याय निवडा. मित्रांनो इथे तीन प्रश्न आहेत, म्हणजेच आपण कन्सिडर करायचं की आपल्याकडे इथे तीन मिनिटे आहेत, त्यामुळे सुरुवातीला वेळ जरा जास्त घ्यायचं आणि मग प्रश्नांची उत्तरे अगदी तुम्ही तिन्ही प्रश्नांची उत्तरे एका मिनिटात देऊ शकता. मग बघा आपल्याला विचारलं काय, समक्रमांकाची अक्षरे वगळायची आहेत आणि कन्फ्यूज होऊ नका, सम वगळूयात आपण. आता सम म्हणजे काय रे, तर एक दोन तीन चार, मग आता यापैकी दुसरं हे सम आहे, चौथं म्हणजे डी, सहावं H J L N P R T V X आणि झेड हे सव्वीसवं आहे. मग या एक दोन तीन चार पाच सहा या सगळ्यांपैकी आपण दोन चार सहा आठ दहा अशा प्रकारची आपण सम अक्षरे वगळतोय. बघा आता आपल्याला प्रश्न काय विचारलाय. मग आता नवीन अक्षरमाला आपली तयार झाली की ए, याला क्रमांक देऊयात ए दोन, थोडं पेन बदलूयात आपण, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि तेरा. मग आता बघा इथे तेरा वर्ण राहिलेले आहेत आणि पहिलाच प्रश्न आपल्याला विचारले, नवीन अक्षरमालेत मधोमध येणारे अक्षर कोणते? काय प्रश्न आहे, मधोमध येणारे अक्षर कोणते? मग आता बघा जर आपण इथली सुरुवातीची सहा अक्षरे वगळली, one two three four five six आणि पाठीमागून एक दोन तीन चार पाच सहा, तर हे सातवे जे अक्षर आहे म्हणजेच एम हे मधोमधचे अक्षर असणार आहे. किंवा आपण दुसऱ्या पद्धतीने असंही करू शकतो की सव्वीसच्या निम्मे किती आहे, तेरा आहेत. आता तेराचं सेंटर काढायचं, तर तेरामध्ये एक मिळवलं किती झाले चौदा, चौदा भागिले दोन म्हणजेच किती आले सात. मग आपला पर्याय येणार आहे एम सातवा.
ओके, आहे की नाही सोपं अगदी? पण आपण सुरुवातीला जो वेळ दिला आणि प्रश्न नीट वाचून घेतलं म्हणून आपल्याला ते उत्तर जमतंय. चला पुढचं बघूयात. नवीन अक्षरमालेत पाचवे, सातवे, दहावे आणि बारावे अक्षर घेऊन कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो? मग आता बघा पाचवं अक्षर काय आहे, तर इथे आय आहे. हां, सातवे अक्षर काय आहे, तर सातवे एम आहे. दहावे काय आहे, दहावे एस आहे. आणि बारावे काय आहे, तर बारावे डब्ल्यू आहे. म्हणून आपण मगाशी काय केलं की त्यांना क्रमांक टाकून घेतले. मग आता बघा कुठला अर्थपूर्ण शब्द तयार होतोय, तर सुमो. सुमो तर इथे ओ नाही आहे, त्यामुळे हा बाद झाला. एक्स तर इथे ए ई नाही, ए नाही, जी नाही, तोही बाद झाला. स्विम, हां स्विमचे सगळेच दिसत आहेत आपल्याला, त्यामुळे हा सध्या आहे. आणि गोट, तर गोटमधला काहीच दिसत नाही, तर ऑब्विसली आपलं स्विम हे उत्तर येतं. ओके, चला तिसरा प्रश्न बघतोय. वरील नवीन अक्षरमालेत मधोमध येणाऱ्या अक्षरांच्या डावीकडे व उजवीकडे, मधोमध येणाऱ्या अक्षराच्या डावीकडे आणि उजवीकडे समान अंतरावर असलेल्या अक्षरांची जोडी कोणती? मग आता मधलं अक्षर कुठलं आलंय आपलं, तर एम आलेलं आहे. मग आता डावीकडून आणि उजवीकडून जोडी बघायची. मग या जोड्या किती असू शकतात, जसं की आता ए आणि वाय असेल, ओके, सी आणि डब्ल्यू असेल, ई यू असेल, जी एस असेल, I Q असेल आणि के ओ, अशा इथे सहा जोड्या आहेत. यापैकी कुठली जोडी आहे, तर आता बघा ई डब्ल्यू येते का? ई इथे तिसरा आहे, डब्ल्यू दुसरा पाठीमागून दुसरा आहे, नाही येणार. के डब्ल्यू येईल का, तर के इथे सहावा आहे आणि डब्ल्यू तर पाठीमागून दुसरा आहे, त्यामुळे हा देखील नाही येणार. सी वाय, सी इथे दुसरा आहे आणि वाय इथे पहिला आहे, त्यामुळे हेही येणार नाही. आता राहिला जी एस, राहिलेला जी एस येईल, पण तरी आपण पडताळून बघतोय. जी कितवा आहे, तर चौथा आहे आणि एस कितवा आहे, एक दोन तीन आणि चार, पाठीमागून चौथा आहे. जर इथून जरी काउंट केलं यांच्यापासून तरी एक दोन आणि हा तिसरा आहे आणि इकडनं एक दोन आणि तीन तिसरा आहे, त्यामुळे जी एस हा बरोबर पर्याय. बघा नवीन अक्षर मला थोडं कन्फ्यूज करणार आहे का, तर आपण अक्षरमाला नीट अरेंज केली पाहिजे आणि मधलं वगळल्याने आपले एक सिक्वेन्स पार्ट असते. चला पुढचं आता सेम तसंच आहे. ए ते झेड इंग्रजी अक्षरमाला आहे, <clears throat> ज्यामध्ये ए एक घ्यायचं आहे, बी तीन घ्यायचं आहे, सी पाच, डी सात, म्हणजे विषम संख्या घ्यायच्या आहेत सगळ्या क्रमाने, त्याप्रमाणे आपल्याला पुढील प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. तर एकोणतीसवे आणि सदोतीसवे अक्षरांच्या मधोमध येणारे अक्षर कोणते? आता बघा इथे सिम्पली काय केलेलं आहे, एला एक म्हटलंय, बीला काय बोलले तिथे तीन, एक तीन पाच. पटकन आपण टाकून घ्यायचं का, म्हणजे आप काय होईल की आपल्याला वेळ वाया जाणार नाही. सात नऊ अकरा तेरा पंधरा सतरा एकोणावीस एकवीस तेवीस, इथे पंचवीस आला, सत्तावीस एकोणतीस एकतीस एकोणचाळीस एक्केचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस सत्तेचाळीस एकोणपन्नास आणि शेवटचाला एक्कावन्न. एवढं लिहिण्याची पण गरज नसते, पण तरी बाबा सुरुवातीला कळावं तुम्हाला म्हणून आपण ते लिहिलं आहे. आता दुसरं बघा, एकोणतीसवे अक्षर काय असेल? तर आता बघा इथे मगाशी आपण जो नियम वापरला की आपल्याला सेंटर काढायचं, मग आपण काय केलं, तेरावं अधिक एक चौदा आणि मग त्याला दोनने भाग दिला. आता बघा आपल्याला एकोणतीसवे अक्षर म्हणजे आपल्या नियमित इंग्रजी वर्णमालेत किती असेल, तर एकोणतीस अधिक एक तीस झालं, तीस भागिले दोन म्हणजे पंधरावं. पंधरावं काय आहे तर ओ आहे. बघा ते एकोणतीसवं आहे, आहे की नाही सिम्पल. त्यामुळे लिहिलं नसतं तरी चाललं असतं, पण चला आता इथे बघा एकोणतीसवे काय आले तर ते ओ आले. आता सदोतीसवे, सदोतीस म्हणजे काय, सदोतीसमध्ये एक मिळवला अडोतीस झाले आणि अडोतीसला दोनने भाग दिला तर ते झाला एकोणावीस झाला. मग आता एकोणावीसवे म्हणजे ऑब्विसली इथे यस आला आणि तो बघा सदोतीसवा आहे. मग आता इथे ओ आणि यस या अक्षरांच्या मधोमध येणारे अक्षर कोणते, ओ आणि यस यांच्यामध्ये यांच्यामध्ये येतोय क्यू अक्षर. ओके, मग आपला पर्याय क्रमांक तीन झाला. दोन हजार अठरा एकोणीसचा प्रश्न आहे. चला पुन्हा तसंच एकोणचाळीसवे, आपण थेट इकडे येतो वेळ न वाया घालवता, टी आहे. सत्तावीसवे म्हटलं तर एन आहे. अकरावे म्हटलं तर एफ आहे आणि एकोणतीसवं म्हटलं तर ओ आहे. हे अक्षर घेऊन कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो? तर बघा किंग येईल का, तर के नाहीच आहे. फॉन्ट, हो फॉन्टच येतोय तो. रेस्ट नाही येणार, आर नाही आहे. फॉल्ट फाऊल हा देखील नाही येणार, यू नाही इथे, म्हणजे बघा फॉन्ट आला. ओके, आता पुढे आपण बघतोय O E Y N J या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. त्या शब्दातील मधोमध येणाऱ्या अक्षरांचा क्रमांक कोणता येईल? अर्थपूर्ण शब्द आणि मधोमध येणारा O E Y N J. मित्रांनो इथे बघा जरा आपला शब्दसाठा चांगला असला पाहिजे. तर इथे शब्द येतोय एन्जॉय.
ओके, आता एन्जॉयमध्ये मधलं जे आहे ते काय असणार आहे, जे असणार आहे. आणि जे कितवे अक्षर आहे तर इथे जे एकोणीसवे अक्षर आहे, म्हणून इथे एकोणावीस. कधी कधी कन्फ्यूज करण्यासाठी तुम्हाला जे इथे काहीतरी दहावा पण ऑप्शन दिला असेल जाईल आणि मग त्यात. चला पुढील उदाहरणाकडे वळतोय आपण. आता बघा, सूचना आपल्याला इथे दिलेली आहे की S O C M T U या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. तर पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. अर्थपूर्ण शब्द S O C M T U. मित्रांनो, हे शब्द असे देतात की सुरुवातीला आपल्याला पटकन शब्द तयार करता येत नाही. म्हणजे मगाशीच म्हटल्याप्रमाणे जसं एन्जॉय शब्द होता तसंच इथे देखील आहे की हा शब्द तयार करताना आपल्याला सुरुवातीला थोडं कठीण जाऊ शकतं. त्यामुळे पुन्हा एकदा मी असं म्हणेन की शब्दसाठा आपला स्ट्रॉंग होईल शेवटपर्यंत. मग आता बघा इथे शब्द काय तयार होतोय, तर C U S T O M म्हणजे कस्टम हा एक शब्द इथे तयार होतोय. मग आता इथे प्रश्न पुन्हा तयार होत, आपल्याला काय विचारलंय, त्या शब्दातील डावीकडून तिसरे अक्षर, डावीकडून तिसरे म्हणजे एक दोन तीन, यस वर्णमालेत कितव्या क्रमांकावर येते. म्हणजे मी आपण प्रत्येक आत्तापर्यंत चार लेक्चर आणि हा एक पाचवा लेक्चर, प्रत्येकाला अशा प्रकारची इंग्रजी वर्णमाला अवश्य आहेच, त्यामुळे ती कमी वेळेत लिहिण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. मग आता बघा यस कितव्या क्रमांकाचा आहे, तर यस एकोणावीसव्या क्रमांकाचा आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन. त्या शब्दातील शेवटचे अक्षर इंग्रजी वर्णमालेत कितव्या क्रमांकाचे आहे, शेवटचे म्हणजे एम कितव्या क्रमांकाचा आहे, तर तो तेराव्या क्रमांकाचा आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार. बघा सगळ्यात कठीण काम हेच आहे इथे. हा एकोणीस वीसला विचारला होता. आता आपण तशाच प्रकारचं एक उदाहरण बघतोय की जे एकवीस बावीसला विचारलेलं आहे. आता बघा G R A O C U E या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतोय. तर पुढील प्रश्नांची उत्तर द्या, एकवीस बावीसला विचारलेला आहे. इंग्रजी वर्णमाला जर आपण बघितली तर एकूण पंधरा ते अठरा गुणांसाठी आहे, म्हणजे सगळ्यात मोठा वाटा इंग्रजी वर्णमालेचा आहे आणि आपण त्याचे पाच लेक्चर्स साधारणतः बघितलेले आहेत. मग या पाच लेक्चरमधून आपली चांगली तयारी झाली आहे. डेफिनेटली पंधरा ते अठरा गुण आपल्याला इथे मिळायला पाहिजेत. त्यात असे काही गोष्टी एक दोन गुणांसाठी मदत करतीलच. आपण नववा आणि दहावा प्रश्न हा तुम्हाला सोडवण्यासाठी देतोय, पण मी शब्द या ठिकाणी तयार करून देतोय. शब्द सांगतोय, तुम्ही ते अरेंज करायचं आहे आणि हा एक तुमच्यासाठी होमवर्क असणार आहे. कमेंट्समध्ये टाकू नका, तुम्ही स्वतःसाठीच सोडवा आणि उत्तर त्याचं परफेक्ट काढा. शब्द इथे तयार होतोय करेज.
ओके, पुन्हा एकदा मी बोलतोय courage, C O U R A G आणि ई, करेज ज हा शब्द तयार होतो. मी पुन्हा लिहून पण तुम्हाला दाखवतोय. तर हा वर्ड आहे करेज, म्हणजे धैर्य, आपल्याला माहिती येते. ओके, तर हे दोन प्रश्न तुम्हाला होमवर्कसाठी आहेत. आणि आज आपली इथे मॅटमधील ओके इंग्रजी वर्णमाला पंधरा ते अठरा गुणांची तयारी झालेली आहे. डेफिनेटली नव्वदपैकी पंधरा ते अठरा गुण आपण सगळेजण मिळवणार आहोत.